नमस्कार मित्रांनो, मी dr ladda. आज परत एकदा bogus divyang हा विषय घेऊन आपण भेटतोय, कारण bogus दिव्यांगाचं पेव मग ते upsc पासून सुरुवात करून MPSC, त्याच्यानंतरच्या खालच्या छोट्या छोट्या परीक्षा, त्याच्यानंतरच्या सेमी गव्हर्नमेंटच्या इन्स्टिट्यूट, त्या इन्स्टिट्यूटमध्ये होणारी दिव्यांगाची भरती, त्याच्यानंतर पदोन्नतीसाठीचे होणारे बोगस प्रकार, असंख्य प्रकार आहेत, असंख्य. maharashtra मध्ये यादी जर काढली तर 345 प्रकार, 400 प्रकार, आणखीन अचानक नगरमधले प्रकार, आणखीन पुण्यामधले इंजिनियरचे प्रकार. अरे लिमिट झाली ना. आणि काय होतंय, हे या सगळ्या bogus दिव्यांगाला हे पक्क माहीत झालंय की काहीच वाकडं होत नाही, कारण फक्त तो bogus दिव्यांगच दोषी नाहीये, त्याला मदत करणारे सगळे दोषी आहेत. मोठी मोठी चिरीमेरी खाऊन काम करणारे सगळे दोषी आहेत. हो, चिरीमेरी जर नाही खाल्ली तर हे प्रकरण कसं काय होऊ शकतं? पुन्हा कुठलं तरी प्रकरण बाहेर यायला लागलं की सांगायचं नाही त्यांनी ते आमची काय पासवर्ड तो वापरला आणि त्याच्यानंतर बोगस प्रमाणपत्र दिले. कसा काय वापरला जातो पासवर्ड? कोण वापरतं? poojakhedkar प्रकरणामध्ये 282 दिवसानंतर हे प्रकरण परवा suprmecourt मध्ये suprmecourt ने ऑर्डर केली की त्या ऑर्डरमध्ये हे सांगितलं सुप्रीम कोर्टाने की पूजा खेडकरचं सर्व काही नष्ट झालेलं आहे, इथून पुढे पूजा खेडकरला नोकरी पण मिळणार नाही, हे कोर्ट म्हणतंय. त्याच्याबरोबर कोर्ट म्हणतंय की pooja khedkar या काही ड्रग माफिया नाहीये, पूजा खेडकरवर काही 302 नाहीये. मग हे सगळं नसताना मग पूजा खेडकरचा एवढा विरोध करण्यापेक्षा त्यांना BAIL देऊ, एंट्रीम ऑर्डर त्यांना देण्यात आली. हे सगळं होतंय. मग upsc तर्फे लढणारे वकील, सरकारतर्फे लढणारे वकील यांनी नेमकं कोर्टामध्ये केलं काय? ठीक आहे, तुमचा स्टँड तुम्ही फार प्रखरपणे मांडला असेल, ओके. ते स्टँड मांडत असताना तुम्ही जर या 282 दिवसामध्ये जर तपास करून कोर्टासमोर मांडला असता तर किती चांगलं झालं असतं, किती चांगलं झालं असतं. पण तसं करण्यात आलं का? त्याच्या उपरांत जाऊन सांगतो, pooja khedkar यांनी स्वतः सुप्रीम कोर्टात, त्यांनी त्यांच्या बाईटमध्ये सांगितलंय, NIA ला दिलेल्या बाईटमध्ये त्यांनी सांगितलंय की मी सुप्रीम कोर्टात मागणी केली आहे की पोलिसांनी मला बोलवावं. काय अर्थ होतो याचा? मला तर असं कळतंय, माझ्या साध्या नॉलेजनुसार मला असं कळतंय की पोलिसांनी त्या हिशोबाने इंट्रोगेशन केलंच नाही. आणि त्याच्यानंतर 2 मेला पोलिसांनी कोर्टामध्ये सांगितलं की pooja khedkar यांना बोगस प्रमाणपत्र, परवाची 2 मे, बोगस प्रमाणपत्र देण्यासाठी कोणी कोणी मदत केली आणि त्यांची नावे आली का नावं ती समोर? विचारलं का याबाबत? 8-9 घंटे तुम्ही चौकशी केली, त्या चौकशीमध्ये तुम्ही नेमकं काय विचारलं? आणि जर विचारलं असेल तर हे सगळं विचारलेलं कोर्टाच्या समोर का नाही मांडलं? कोर्टाच्या समोर जर मांडलं असतं तर कोर्टाला, माननीय सुप्रीम कोर्टाला या गोष्टीचं गांभीर्य कळलं असतं. अरे यार, एवढं मोठं सगळं फ्रॉड आहे, मग पूजा खेडकरला जर समजा आणखीन इंट्रोड्यूस केलं तर बऱ्याच गोष्टी कळतील, नेमके हात किती खोल गेलेले आहेत, याच्यामध्ये नेमकं कोण आहे हे सगळं कळन. पण हे काहीच कळलं नाही आणि एंट्रीम ऑर्डर पूजा खेडकरला मिळाली. आता मात्र पोलिसांनी कमीत कमी या एंट्रीम ऑर्डरच्या काळामध्ये जसं जसं पोलीस स्टेशनला हजर राहण्यास सांगितलंय त्या दृष्टीने तरी पुढचा तपास लवकर करावा, म्हणजे 282 अधिक 282 दिवस पुढचे होऊ नये. हे सगळं दिव्यांगजनाला रोजचं झालंय, रोजचं. दिल्ली हायकोर्टाने या सगळ्या गोष्टीचा विचार करून सांगितलं होतं की नाही, पूजा खेडकरला BAIL देता येत नाही. पण suprmecourt आने त्या स्वतःच्या ऑर्डरमध्ये सांगितलं की दिल्ली हायकोर्टाचा तो निर्णय चुकला. UPSCचं सगळ्यात पहिल्यांदा स्टँड काय होता माहिती का, की प्रमाणापेक्षा जास्त अटेम्प्ट दिले, म्हणजे समजा 5 अटेम्प्ट द्यायचे तर 7 दिले, बस एवढा स्टँड होता. याच्यानंतर दुसरा स्टँड नाही. ओबीसीचं प्रमाणपत्र त्याचा विषय माझा नाही, पण ते पण आहे, तो एक स्टँड. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ना, दिव्यांग bogus divyang प्रमाणपत्र घेतलं, ह्या सगळ्या गोष्टीचे स्टँड एकत्र करून का नाही मांडण्यात आलं आणि त्याच्यानंतर पुन्हा सांगायचं की आम्हाला बाकीचा सगळा तपास करायचा आहे. हे जर upsc मध्ये होतंय तर मग खालच्या mpsc किंवा त्याच्या खालचा हा तर विषय सोडून दिलेला बरा. शिक्षक भरती, कुठल्या कंपनीतले नोकर भरती, हा सगळा विषय सोडून दिलेला बरा. कारण की आपण पाहतोय की अहमदनगर जिल्ह्यात इतके मोठे बोगस प्रमाणपत्र, काय झालं त्याचं? अहो नावं आले समोर, योगेश बनकर, गणेश गोगाळ हे कर्मचारी बोगस प्रमाणपत्र देण्यासाठी मदत करायचे, सागर केकान, प्रसाद बडे, तसंच सुदर्शन बडे, गणेश पाखरे हे कोटे प्रमाणपत्र बनवून द्यायचे. हे सगळं होत असताना नेमकं काय झालं? मग हे एकटेच करायचे की यांच्याबरोबर तिथली medical authority, higher medical authority पण होती, किंवा आणखीन त्याच्या मागे नेमकं कोण होता याचा तपास झालाय का? आणि तो झाला नाही तर कधी होणार आहे? अजून एक दुसरी गोष्ट, बाळू मरकड जे की तहसीलदार, हे पण प्रकरण इतकं ताजं आहे. आता हे सुप्रीम कोर्टाचा सगळा निकाल हे प्रत्येक ठिकाणी वापरतील. नाही आम्ही काय मर्डर केलं नाही, आम्ही काय देशद्रोही नाहीये, आणि त्याच्यामुळं आम्हाला BAIL मिळावी आणि पुढे चालत राहावं, मग स्वतःच्या पॉवरचा वापर करावा आणि जसं चालायचं तसं चालत राहावं, असं तर होऊ नये पुढं काही. हे सगळं होत असताना त्याच्याच बरोबर पुणे महानगरपालिका तिथले 6 इंजिनियर्स बच्चूभाऊ कडू यांनी दिलेली 359 लोकांची यादी बोगस दिव्यांगाची, बीडमध्ये 223 बोगस दिव्यांगापैकी 52 bogus divyang म्हणजे 52 बोगस सर्टिफिकेट्स हे सिद्ध झाले अंबेजोगाईच्या SRT मधून. त्याच्यानंतर सिद्ध झाल्यावर माफीनामा देऊन घेतला गेला त्यांच्याकडनं लिहून आणि विषय संपला. असं कसं काय होऊ शकतं? माफीनामा घेऊन विषय कसं काय संपू शकतो? आणि जर असं संपत असेल तर bogus divyang प्रमाणपत्र घेणाऱ्यांना आपण कसं थांबवणार आहे? मग जर थांबवणार नसेल, खऱ्या दिव्यांगजनांनी उपाशी मरावं असंच तुम्हाला म्हणायचंय का? दिव्यांग हक्क कायदा 2016 फक्त कागदावर आहे असंच तुम्हाला म्हणायचंय का? दिव्यांग लोकांनी थोडंही शिक्षण करू नये असंच तुम्हाला म्हणायचंय का? दिव्यांगांनी कुठलीही स्पर्धा परीक्षेची तयारी करू नये असंच तुम्हाला म्हणायचंय का? दिव्यांग बांधवांनी कुठलीही नोकरीची अपेक्षा ठेवू नये असं तुम्हाला म्हणायचंय का? कारण तुमच्या जागेवर ऑलरेडी बोगस तिथं बसताय, त्याच्यामुळे तुमची काही गरज नाही असं तुम्हाला म्हणायचंय का? एक दिवस दोन दिवस त्या दिव्यांग बांधवाच्या बरोबर राहून बघा, त्याचे हाल अपेष्टा हे सगळं बघा आणि त्याच्यानंतर ठरवा की नेमकं तुम्हाला काय करायचंय. आणि हे जर करायचं नसेल तर दिव्यांग हक्क कायदा 2016 एकतर बंद करा, नाहीतर मग दिव्यांग हक्क कायदा 2016 साठी एक कडक नियम बनवा की जो कोणी दिव्यांग हक्क कायदा 2016 मधील दिलेल्या प्रत्येक कलमापैकी कुठल्याही कलमाचं उल्लंघन करेल तर तो देशद्रोह राहील.
कुठल्याही कलमाचं जर उल्लंघन करेल तर त्याला आजीवन जेलमध्ये राहण्याची सजा मिळेल, अशा टाईपचं काहीतरी बनवा. काय 10,000 रुपये फाईन, 20,000 रुपये फाईन, या फाईनने काय होणार नाही. दिव्यांग हक्क कायदा जर मजबूतीने लागू करायचा असेल आणि खऱ्या दिव्यांगजनांना जर मदत करायची असेल तर या सगळ्या कडक गोष्टी होणं जरुरी आहे. Pooja khedkarचं प्रमाणपत्र ही सगळी गोष्ट काय फक्त एका हॉस्पिटलवरती मर्यादित नाहीये. UPSC ते प्रमाणपत्र 12 वेळेस तपासून बघितलं असन तर मग त्यावेळेस लक्षात नाही आलं का हे सगळं पुढे आल्यानंतर बऱ्याच जणांचं बरंच काय उघड होणार आहे, नेमकं काय आहे? पण ह्या गोष्टी समोर येणं जरुरी आहे, कारण की जो दिव्यांग खरा आहे ना तो खितपत खितपत जगतोय आणि त्याच्या हक्काची नोकरी, ठीक आहे, 282 दिवस गेले त्या ठिकाणी आमचा एक दिव्यांग बांधव त्या ठिकाणी कलेक्टर झाला असता, ते पण झालं नाही कारण ती नोकरीची जागा हिसकावून घेतली. तुम्ही एवढं सगळं करताय, एवढ्या सगळ्या गोष्टी दिव्यांग हक्काच्या करता म्हणून सांगताय, मग 75-25चा नियम प्रमोशनसाठीचा का नाही बदलत? मग दिव्यांग हक्क कायद्यामध्ये जे काही सगळं लिहिलं आणि त्याच्यानुसार काढलेले जे परिपत्रक आहेत त्या परिपत्रकाचा अभ्यास करून झोन का नाही वाढवत? एक प्रकारचा जर दिव्यांगजन तुम्हाला भेटत नसेल तर त्या ठिकाणी दुसरा दिव्यांगजन नोकरीत भरती करून घेण्यासाठी अशी कोणती मेहनत तुम्ही करताय? कोणती मेहनत करताय? जाहिरातीमध्ये तुम्ही बारकाईने जर बघितलं तर जाहिरातीमध्ये तुम्ही काही काही दिव्यांग म्हणजे समजा लोकोमोटर डिसेबिलिटी, लोकोमोटर डिसेबिलिटीमध्ये बरंच काही येतं ना, मग त्या गोष्टीचा वेटेजचा का नाही विचार करत? त्याच्यामुळे कितीतरी दिव्यांगजनावर म्हणजे अन्याय होतोय असं तुम्हाला वाटत नाही का? तुम्हाला काय वाटणार आहे आणि कशाला वाटणार आहे? ते सेंट्रल गव्हर्नमेंट, UPSC, MPSC, साधं मास्तर भरती आहे, प्रत्येक गोष्टीबद्दल बोलतो मी, तुम्हाला काही वाटणार नाही कारण तुम्हाला त्याच्याबद्दल काहीच देणं घेणं नाही, तुम्हाला फक्त देणं घेणं आहे तुमच्या स्वतःबद्दल. हे सगळं चालू असताना आता अहमदनगर भारतीय जनसंसदच्या वतीने चांगली रॅली, मोर्चा काढण्यात आला, धरणे करण्यात आले, त्याच्यामध्ये पण त्यांनी हे सगळ्या गोष्टी मांडल्या होत्या. पण या गोष्टीबद्दल पुढं काय झालं, काय झालं पुढं म्हणजे काहीच होत नाही असं म्हणायचं का? आणि आता हे जर suprmecourtचा निकाल असं येत असेल तर ते सायटेशन म्हणून बाकीच्या सगळ्या बोगस जणांनी वापरलं तर नेमकं त्याला जिम्मेदार कोण? आणि या गोष्टीचा एक पायंडा पडून जाईल, अरे कुछ नाही होता, माफीनामा लिहून दिला की विषय मिटला, कुछ नाही होता, आपलं तर धकलं ना, कसं धकलं, का धकलं? आणि हे जर तुमचं धकत असेल मग खऱ्या दिव्यांगजनाचं काय? काहीच होणार नाही. कारण जर असं सगळं चाललंय, संस्था अशी जर चालली असेल तर या देशामध्ये दिव्यांगजनाचं भलं होणार नाही. भलं करायचं असेल तर स्टेट लेवलला कडक कायदे करा, जे bogus divyang आहेत त्यांना 8-10 वर्ष चांगलं जेलमध्ये बसू द्या आणि आणखीन एक गोष्ट आहे, काय कुठं गेले हो तुमचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिव्यांगासाठीचं स्पेशल न्यायालय? फक्त घोषणा कागदावर. आणि आपण पण चुकतोय, आपण एक छोट्याशा गोष्टीच्या मागं लागतोय, आमची पेन्शन वाढवा, दिव्यांग हक्क कायद्यामध्ये दिलेल्या बाकीच्या एवढ्या मोठ्या गोष्टी आहेत त्या गोष्टीबद्दल आपण काहीच बोलत नाही. तर आजच्या प्रकरणामध्ये मात्र suprmecourt च्या निकालावरून थोडंसं मनाला खेद होतोय की असं जर होत राहिलं तर बाकीचे जे बोगस आहेत, जे पेव फुटल्यासारखे आहेत, त्या बोगसला मात्र इथून पुढे धास्ती किंवा भीती राहणार नाही आणि त्यांचं बघून बाकीचे आणखीन असंख्य bogus divyang तयार होतील. ह्याच्यासाठी तुम्ही मी प्रत्येक खऱ्या दिव्यांगाने जागरूक होण्याची गरज आहे आणि ते आपण होणं आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आणि क्रमप्राप्त आहे. नमस्कार.